हॅलो गायज, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे IT'S AKKIY VLOGमध्ये. मी तुमचा मित्र आकाश
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है।
घेऊन आलोय नवीन ब्लॉग. तर तो आज आपल्या ब्लॉगची सुरुवात झालेली आहे. सकाळ सकाळी 10:30 वाजून गेले होते. तर आज आपण आपल्या लोकेशनवर आता सध्या पोचलो आहोत. तर मी तुम्हाला दाखवतो ब्लॉगमध्ये. आत्ताच आपण पोचलेलो आहे शिरूरपासून एक पारनेर तालुक्यातून एक थोडासा लांब, म्हणजे 30 ते 40 किलोमीटर पारनेरपासून लांब आहे ती जागा. तर ते आज आपण व्हिजिट करण्यासाठी आलो, पोहण्यासाठी. एक धरण का वॉटरफॉल म्हणता येईल. तर गेल्या 2-3 दिवसापासून पावसाचा माहोल होता. तर आज आपला संडेचा प्लॅन होता. तर आपल्याबरोबर आपले सगळे मित्र जमले आहेत. तर तुम्ही बघू शकता आपण निघालेलो आहोत आपल्या ब्लॉगसाठी पुढं. तर तुम्ही बघू शकता आपले सगळे मित्र या ठिकाणी आलेले आहेत. पहिला तर फर्स्ट ऑफ ऑल आपण भेटूया आपले प्लॅनरला. म्हणजे प्लॅनर म्हणजे प्लॅन करणारा आपला मित्र, प्लॅन करणारा प्रथमेश पाटील. काय म्हणता प्रथमेश पाटील, आज आपण कुठं चाललोय?
फिरायला चाललोय वॉटरफॉलला.
हो, आणि तुम्ही बघू शकता सागर आलेला आहे, पोरींचा लाडका सागर, रोशन आणि आपले तुकाराम दादा मुंडे. मुंडे नाही आता लग्न झाले, नवरदेव. बघू शकता त्याचे कपडे एकदम फुल. आम्ही चाललोय धरणाला पोहायला, पण याची ड्रेसिंग अशी आहे की लग्नाला चाललाय तशी. तर बघू शकता किरण ब्लॉग मध्ये काहीतरी बोल, तुला बघायचं पोरं बघतायत. हा बघू शकता आपला महाडचा मित्र,
ए रहा नहीं जाता.
त्याला बघायला वर घ्यायला लागतो.
दिल गार्डन गार्डन हो रहा.
आपण आलेलो आहे पेट्रोल भरायला. तर पहिला आपण
आता टाकी तर फुल केलेली आहे.
हा
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा.
भरतोय तिथं पेट्रोलच भरतोय. शेठ माणूस आहे, पैसे जास्त आहेत. गाडी CNGची असली तरी पेट्रोल भरतो. तर गाईज आपण निघालेलो आहोत. बघू शकता संकेत गाडी चालवत आहे. आपल्या मागं आहे मंगेश आणि सागर. थोड्याच वेळात आपण आता आपल्या डेस्टिनेशनवर पोहोचणार आहोत. आलेलं आहे ते धरण जवळच आहे. तिथं आपण आज फिरण्यासाठी आलो आहोत. थोडा अजून एक 5-10 मिनिटात आपण पूर्णपणे तिथं पोहोचू आणि तुम्हाला तिकडचा व्ह्यू सगळा दाखवेल मी.
आपण इथे पोहोचलेलो आहोत धबधब्याला. तर धबधबा अजून इथं थांबलोय ना आपण तिथून, तर तिथून अजून 1 किलोमीटर म्हणजे चालत आपल्याला पायी पायी जायला लागेल, कारण फोर व्हीलर आपली जाऊ नाही शकत, कारण कच्चा रस्ता आहे. तर आपला धबधबा एकदम त्या पलीकडेच आहे, तिथून चाललेली ती बाईक दिसते ना तिथेच पलीकडे. तर मी तुम्हाला दाखवतो धबधब्याजवळ गेल्यावर. थांबलेले आहे तिथं, हा बघा.
काही बघा इकडे खाली
गाईज तुम्ही बघू शकता इथं खाली किती पाणी आहे, किती काय आहे. अरे बापरे, डेंजर आहे रे.
शेळ्या पण आहेत खाली आणि बकरी आहेत, बोकड आहेत.
शेळ्या पण आहेत, पांढरी आहे. ही पांढरी शिळी बघ, तुझ्या पायातलं गुलाबी चप्पल बघ.
ए, चला ना खाली जाऊ, खाली आहे तोपर्यंत चला.
तर आपण आता धरणाला पोचलेलो आहोत. खूप खाली आहे रस्ता, थोडा काटेरी भाग आहे, झाडं झुडपं खूप आहे आणि तिथून पाणी पडत आहे. आणि तिकडे आहे ना इथे एक देवाचं मंदिर आहे या कोपऱ्यात, तर ते एकदम दगडाच्या खाली तो मंदिर अस्तित्वात आहे. उतरलेले आहेत आपले मैदानामध्ये नाही म्हणू शकत, पण पाण्यामध्ये म्हणू शकता तुम्ही. मंगेशनी पहिली झेप घातली आहे, विशाल नसल्यामुळे पहिला मान मंगेशला भेटला आहे. आणि तुम्ही बघू शकता दुसऱ्या स्थानावर आहे आपले प्रथमेश पाटील. प्रथमेश बारसूर तुकाराम पण आहे त्याच्या माग. या ठिकाणी सूर चालू आहे आणि इकडे सगळे त्याला केअर करत आहे. हो, वेल डन, वेल डन. तर आता पोहायला सुरू केलेलं आहे पोरांनी. तर किरण अजून थांबलेला आहे, किरणला थंड पाण्याची ॲलर्जी आहे म्हणून किरण अजून थांबलेला आहे. तुम्ही बघू शकता किरणने आता कपडे काढले आहेत. एक एक करून सगळेजण उतरत आहेत. रोशन पण उतरणार आहे आणि सागर पण चाललेला आहे पाण्यात उतरण्यासाठी. वॉटरफॉल खूप चांगला आहे गाईज, तुम्ही बघू शकता, फुल एन्जॉय करत आहेत. खूप मजा येते धरणाच्या खाली, पाणी खूप थंड आहे, खूप मजा येत आहे. मागं आपला हुड पूर्ण चिल करत आहे. तुम्ही आता खाली पोहून झालेलं आहे आपलं, तर आता आपण सगळं बाहेर निघतो. आपल्याला आता आहे ना वर जायचं आहे गाईज. वर आहे ना, वर पण एक हे आहे, म्हणजे धबधब्यासारखं एक अजून एक हे आहे, प्लेस आहे वर. वरून पाणी येतं. आपण तिथून वरून खाली आलेलो आहोत. तिथं पहिला पहिलं विजिट आपण खाली दिलं, म्हणजे खाली या ठिकाणी म्हणजे देवळाचं दर्शन घेऊन त्याच्यानंतर मग आपण इथं पोहून थोडं आता वर चाललेलो आहोत. तर तुम्हाला वर गेल्यावर दाखवतो वरचा पण नजारा कसा होता, खालचा कसा होता. खाली तर तुम्ही कायच बघितलेलं आहे. तर आता आपण वर आलेलो आहोत. तुम्ही बघा वरचा पण व्ह्यू कसा आहे. व्ह्यू इकडे धरण आहे, या धरणातनं पाणी हे म्हणजे थोडं थोडं करत खाली जातं ते. आता आपण खाली होतो, परत वर आलोय थोडं. तर आपण आलेलो आहोत वर. तर वर तुम्ही बघू शकता हे धरण आहे वर. या धरणातलं पाणी खाली तिकडे जातं धबधब्याला. तर बघा पाटील इथं उभारलेलं आहे. ए बाबा काय करणार आहे आता तुम्ही, काय करून दाखवणार आहे?
सर्वजण आता यात उडी मारणार आहे काय?
सर्वजण, सर्व म्हणजे कोण कोण? तो बघा तो काय म्हणतोय, त्यांचं काय म्हणणं आहे बघा त्या.
तुकाराम, संकेत, रोशन आणि आकाश आणि मंगेश आम्ही आता यात उडी मारणार आहे.
हा ओके. अक्षय फुल तयारीत आहे एकदम. हा नाद करते का, यायलाच लागतंय.
करते काय?
तुम्ही बघू शकता किरण त्याचे कपडे बिपडे ठेवून एकदम पद्धतशीर चाललेलं आहे पाण्यात.
यार नहीं लूट लिया घर यार का, अच्छा दिया दिया तूने. आणि चिमणी माझी उडून गेली, ध्यानात गेली. आम्ही लावलेली माया आज वायाला गेली. चिमणी माझी.
Once more, once more. Patil कसं वाटतंय? नाद करते काय? चार कापले, पाचवं कापायला घेतलंय. अशा प्रकारे आपण धरणावर पोहून आता निघालेलो आहोत. सगळेजण खूप थकलेले आहेत, खूप भूक लागलेली आहे. तर आपण परत रिटर्न निघालेलो आहोत शिरूरला. अजून 1 ते 1.5 तास परत जाणार आहे आपल्याला तिथं पोहोचण्यासाठी. तिथं गेल्यावर अजून जेवणाचा प्लॅन आहे, तर ब्लॉग बघत राहा.
आता आपण निघालेलो आहोत परत घरी. तर आपण आता जेवणासाठी जाणार आहोत. तर प्रथमेश पाटील सांगणार आहेत की आपण कुठं जाणार आहोत जेवणासाठी. तर प्रथमेश पाटील, आपण कुठं जाणार आहोत जेवणासाठी?
आता एक नंबर. आता इथे एक हॉटेल आहे, एक नंबर अनलिमिटेड मटन भेटते, तिथं जायचं आहे जेवायला. चला.
तर let's go guys, आपण आता निघूया. चला भावांनो. गायज आता आले आले आपण म्हणजे टाकळी ढोकळेश्वरला थांबलो. पहिली गोष्ट तर माझ्या मोबाईलचं चार्जिंग कमी होतं, 2%वर होता. कंटिन्यू व्लॉगिंग आणि व्हिडिओ काढत होतो आणि फोटोज काढल्यामुळं जरा बॅटरी डाऊन झालेली. तर आता आपण ब्रेक घेतलेला आहे. तर आपण बघू शकता की सगळे थांबले तिथं. काय सागर, बरं आहे ना?
एक नंबर.
सगळं जरा नाश्ता पाणी चालू आहे. तर सोन पापडी हे बघा काय दाखवते तुकाराम. तर आपल्याला आता शिरूरला जायचं आहे. तर हा काय काय म्हणताय शेठ?
आता खायला घेतले थोडं, चकना घेतलाय.
खावा की. काल सागर बिर्याणी नाही खात का? येईल का? अशा प्रकारे आता जेवण मस्तपैकी झालेलं आहे. तर आताच आपण शिरूरमध्ये पोहोचलो आहोत. तर हा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.